मित्रांनो नमस्कार. महत्वाची बातमी सध्या शिवसेनेच्या गोटातून आणि मनसेच्या गोटातून महाराष्ट्राला आनंदित करणारी, शिवसैनिकांना मनसैनिकांना महत्वाची बातमी. मुंबईमध्ये जल्लोष सुरू. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातली सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून राज ठाकरेंना सर्वात मोठं गिफ्ट, राज ठाकरेंना सर्वात मोठा मान मिळणार उद्धव ठाकरेंकडून. मित्रांनो, महाराष्ट्रात या बातमीसाठी महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसांचे कान आतुरलेले होते, यामुळे या बातमीला तेवढं महत्त्व प्राप्त झालंय. उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार का की मनसे आणि शिवसेना यांच्या युतीला भाजपा खोडा घालणार की एकनाथ शिंदे भेट घेऊन युती होऊन देणार नाही, या सगळ्या वावड्या चालू असतानाच शिवसेना पक्षप्रमुख असलेले उद्धव ठाकरे यांच्याकडून राज ठाकरेंना सर्वात मोठा मान आणि ठाकरेंना मिळाले सर्वात मोठं गिफ्ट. राज ठाकरे आपले छोटे बंधू असले तरी उद्धव ठाकरेंकडून हा मनाचा मोठेपणा पक्ष मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासाठी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील गणपती विसर्जनानंतरची ही सगळ्यात मोठी पहिली घडामोड. या घटनेने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे गट असतील किंवा भारतीय जनता पार्टी असेल यांच्या पोटात मात्र दुखायला सुरुवात होईल, कारण की दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपणाला खूप मोठी अडचण तयार होऊ शकते याचा पुरेपूर त्यांना माहिती आहे. यामुळे दोन्ही बंधू एकत्र येऊ नये यासाठी राज ठाकरे उद्धव ठाकरे दोघांना एकत्र न येण्यासाठी शिंदे शिंदे गटाने आणि भाजपने खूप मोठी पावलं उचलली होती, ते पाण्यात ठेवले होते. मात्र तसं न घडता उद्धव ठाकरेंनी एक पाऊल पुढे टाकलं आणि राज ठाकरेंना आपल्या जवळ घेण्याचा खूप मोठा प्रयत्न केला. अखेर त्याला मोठं यश आलं आणि मुंबईच्या राजकारणासह देशाच्या राजकारणाकडे या युतीचं लक्ष पिळलं गेलं. मित्रांनो, त्यातूनच ही मोठी घडामोड उद्धव ठाकरेंनी आपले बंधू राज ठाकरेंसाठी दिलेलं मोठं गिफ्ट नेमकं कोणतं आहे ते देखील आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र या गिफ्टकडे अतिशय आतुरतेने बघत होता आणि हे गिफ्ट अखेर उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना दिल्याचं पुन्हा एकदा समजतंय. मित्रांनो, नेमकं काय आहे गिफ्ट, कोणता आहे मान, बक्षीस, बघूया सविस्तर पुढची बातमी. उद्धव ठाकरे राज ठाकरेंना सर्वात मोठा मान देणार. दसरा मेळाव्याला दोघेही बंधू येणार एकाच व्यासपीठावरती, शिवतीर्थावरती दोघांचीही भाषणं. राज ठाकरे उद्धव ठाकरे हे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेना मनसेच्या राजकीय युतीची घोषणा कधी करतील याकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं.
म्हणजेच दसरा मेळाव्या दिवशी मुंबईमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे आपलं मुंबई महापालिकेचं रणशिंग फुंकतील. येत्या काही दिवसांमध्ये होऊ घातलेल्या ठाकरे गटाच्या दसरा मेळाव्यात एक मोठी राजकीय घडामोड घडणार आहे. यंदाच्या दसरा मेळाव्यावर शिवतीर्थावरती उद्धव ठाकरे यांच्यासोबत मनसे मनसे प्रमुख राज ठाकरे हे देखील असणार आहेत. ठाकरे गटाचे नेते असणारे सचिन अहिर यांनी सर्वात मोठी बातमी दिली आहे. दसऱ्याला तुम्हाला चांगली बातमी मिळेल. कदाचित राज ठाकरे यांना आमच्या पक्षाकडून निमंत्रण जाईलच, परंतु राज ठाकरेंचा संपूर्ण परिवार देखील या ठिकाणी दसरा मेळाव्याला व्यासपीठावर दिसेल असं मोठं वक्तव्य केलंय. यावेळी दिलेल्या छोटेखानी मुलाखतीत ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाविषयी त्यांनी आपली टिप्पणी व्यक्त केली. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी एकत्र येणे ही केवळ दोन पक्षांची गरज नसून ते राज्यासाठी गरजेचे आहे. ही लोकांच्या मनातील भावना आहे. आता गणपती संपल्यानंतर ही बातमी तुम्हाला सर्वांना मिळेल, परंतु त्या अगोदर त्यांनी असं म्हटलंय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राज ठाकरे पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांच्या व्यासपीठावरून दसरा मेळाव्याला शिवसैनिकांना, मनसैनिकांना उद्बोधून आपलं भाषण करतील. त्यानंतर उद्धव ठाकरे देखील आपलं भाषण करतील. यामुळे मुंबईच्या इतिहासातील, महाराष्ट्राच्या इतिहासातील हा सर्वात मोठा सुवर्ण क्षण असू शकतो असं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे दोन्ही बंधू राज ठाकरे, उद्धव ठाकरे दसरा मेळाव्याला मुंबई महापालिका, नाशिक महापालिका, पुणे महापालिका, ठाणे महापालिका सगळ्यांचं रणशिंग फुंकून विजयोत्सव साजरा करतील अशी शक्यता आहे. बरोबर प्रतिक्रिया द्या.